ह्याच्यामध्ये तुम्ही लिहू शकता. ठीक आहे, तुम्ही जे लिहिलं आहे ते इरेज करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे
हे तुम्ही चला रे बाहेर.
समजा आता एक शब्द आपण लिहिला आय, डोळे, करेक्ट. आज शिक्षणामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी एंटर झाली आहे ती म्हणजे तंत्रज्ञान, आणि तंत्रज्ञानाच्या निमित्ताने इंटरनेटशी जोडलं. म्हणजे आज गुरुजी म्हणजे शाळेतले गुरुजी तर आहेतच आहेत, शिवाय गुगल गुरुजी हा सुद्धा एक नवीन टर्म आहे. तर ह्या आपल्या डिजिटल क्लासरूममध्ये समजा गुरुजींना वाटलं की पुस्तकाच्या व्यतिरिक्त इंटरनेटवरती जी माहिती आहे त्याची आपण मदत घ्यावी, तर जस्ट त्यांनी इथे हे क्लिक करायचं आहे. हे मेनूमध्ये गेल्यानंतर ते जेव्हा म्हणते सर्च I in Google, तो डायरेक्टली तो तुम्हाला गुगलकडे घेऊन जाईल. ओके, आता मी फॉर एक्झाम्पल आता ही मला ही डोळ्याची ही इमेज आहे जी आवडली आहे. ठीक आहे, तर मला काहीच करायचं नाहीये, ती इमेज मी इकडे फक्त घेऊन आलो. आता ह्या माझ्या शिकवण्याचं जे आजचं पेज आहे ह्याच्यामध्ये ही इमेज आलेली आहे आणि याद्वारे मग हा हे फक्त इमेजशीच रिलेटेड नाहीये, मग हा नेटवरती असलेला एखाद्या गोष्टीचा व्हिडिओ असेल, फॉर एक्झाम्पल जसं मानवी पचन संस्था फॉर एक्झाम्पल, की बाबा पचन संस्थेमध्ये आजपर्यंत आपण काय करत होतो, चार्टचा वापर करत होतो, चार्टद्वारे आपण ते समजवण्याचा प्रयत्न करत होतो. ठीक आहे, तर इथे मी थोडं फटाफट जातो.
थोड़ा तीन चार
आता समजा याच्यामध्ये
The primary functions of the digestive system are the breakdown of food, called digestion, and absorption.
आता हे नेटवरनं घेतलंय मी. हा, मला मुलांना समजावून सांगायचं की आपण जेव्हा एखादा घास खातो तेव्हा आपल्या पोटामध्ये काय काय होत असतं. ठीक आहे, पण ही भाषा आहे नेटवरची, आपलं जिल्हा परिषदच्या माध्यमिक शाळेत शिकवतो, करेक्ट. सो ही गोष्ट मला एक शिक्षक म्हणून माझ्या भाषेमध्ये माझ्या मुलांना समजेल अशा प्रकारे समजावून सांगायची. आता माझ्या या डिजिटल क्लासरूम सेटअपमध्ये
नाही बाई.
एक अशी गोष्ट आहे ज्याच्याने ही मला फक्त एकदाच माझ्या आवाजात रेकॉर्ड करावी लागेल, ठीक आहे, मला समजेल त्या भाषेमध्ये, म्हणजे माझ्या मुलांना समजेल त्या भाषेमध्ये. मी इथे काय केलंय, मी त्या व्हिडिओचा आवाज बंद करून टाकला, ठीक आहे. आणि आता मी ही गोष्ट मुलांना, मला जसं मुलांना समजवायचं आहे त्यानुसार मी ती समजवणार. बघा काय होतंय, घास चावला जातो. चावला जात असताना ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या भागातून पचनाला आवश्यक अशी सलायवा म्हणजे लाळ त्याच्यामध्ये काय घासामध्ये चावली गेली जाते आणि मिक्स होते, ठीक आहे. चावली जात असताना हे आपलं याला मराठीमध्ये मला माहित नाही पण इपिग्लॉटिस म्हणतात. ही अन्न नलिका आणि ही श्वसन नलिका. आपण खाल्लेला घास जर श्वसन नलिकेत गेला तर काय होईल, ठसका येऊन तो बाहेर येईल, करेक्ट. आणि तो श्वसन नलिकेत जाऊ नये म्हणून ह्या एपिग्लॉटिसची रचना केलेली असते, ज्याच्यामुळे तो घास अन्न नलिकेकडे पाठवला जातो. इथून पुढे त्याचा प्रवास सुरू होतो. याला बोलस असं म्हणतात इंग्रजीमध्ये. मग हे जात असताना ह्या स्नायूंचं आकुंचन प्रसरण होत असतं. आकुंचन प्रसरण जे होतं त्याला पेरिस्टाल्सिस म्हटलं जातं. इकडून पुढे आता तो स्टमककडे म्हणजे आतड्याकडे चालला. इथे गेल्यावर त्यामध्ये वेगवेगळे ऍसिड्स मिक्स, द्रव्य मिक्स केली जातात, ज्याच्यामुळे आपल्या पचनाला मदत होते. ही गोष्ट मी इथे थांबतो आता, हे पूर्ण नाही समजवत, ठीक आहे.
कन्क्लूड कन्क्लूड.
आता ही मी समजावत असलेली गोष्ट पुढच्या वेळेला मला हे इंग्रजी व्हिडिओवरती डिपेंड राहायची गरज नाहीये. आता मी याला कायमस्वरूपी माझ्या डेस्कटॉपवर सेव्ह करतोय.
थोडक्यात प्ले करून दाखवा, कन्क्लूड करा.
हो हो हो
वेळ
सर, ती PPT दाखवा ना शाळेची. हं?
हो, PPT पण टाका, एकच मिनिट,
कैलास पटकन. ही थीम कळाली आपल्याला.
नाही, एकदा फक्त
ठीक आहे.
हे करा, रिबूट करा ते जरा.
म्हणजे थोडक्यात या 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 रचनेद्वारे मुलांना पडणाऱ्या प्रश्नांची सगळी उत्तरं त्यांना आपल्याला उद्या देता येणार आहे, ठीक आहे.
सेव्ह झाली आहे.
आणि मला विशेष अभिनंदन करावं असं वाटतं या शाळेच्या मॅनेजमेंटचं, तुमच्यासारख्या मंडळींनी ज्यांना सपोर्ट दिला. मॅनेजमेंटच नाही तर मला असं सांगण्यात आलं की गावकऱ्यांनी या सगळ्या याचा सहभाग म्हणजे आर्थिक सहभाग, नुसताच व्यक्तिगत सहभाग नाही तर आर्थिक सहभाग सुद्धा देऊन ही गोष्ट, कारण खरं सांगायचं तर अशा प्रकारची गोष्टी मी तरी इंटरनॅशनल स्कूल्सला देत आलोय, ज्यांची फी, माझा मुलगा स्वतःचा इंटरनॅशनल स्कूलमध्ये येतो, 7वीला आहे, त्याची फी लाख रुपयापेक्षा जास्त आहे. तिथे सुद्धा अशीच टेक्नॉलॉजी आहे, तिथे सुद्धा शिक्षकांना दोनच हात आहेत, दोनच पाय आहेत, त्यांना काही अगदी शिंग फुटलेले नाहीत आणि शिक्षक मेहनत करताना दिसत आहेत, ठीक आहे. शाळा विविध उपक्रम राबवत आहे. मला वाटतं शाळेचे शिक्षक याबद्दल अजून जास्त चांगल्या प्रकारे सांगू शकतील. म्हणजे शाळेचा स्वतःचा ग्राउंड, वाचनालय, ह्या प्रकारच्या वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी शाळेमध्ये घेतल्या जात आहेत. हा, सांगता का तुम्ही?
सांगा मॅडम.
सांगा ना तुम्ही.